बाळापूर येथील पोलीस ठाण्यांमध्ये मागील काही वर्षापासून जप्त करण्यात आलेल्या 39 वाहनांचा लिलाव करण्यात आला असून या वाहनांच्या लिलावातून 2,15,000 रुपयांचा महसूल पोलीस प्रशासनाला मिळाला आहे. आखाडा बाळापूर पोलिसांनी विविध गुन्ह्यातील दुचाकी वाहनं जप्त केली होती. मात्र सदरील वाहनं नेण्यासाठी कोणीही आलं नाही. त्यामुळे सदरील वाहने पोलीस ठाण्याच्या आवारातच धूळखात पडली होती. याशिवाय यामध्ये ऑटोचा देखील समावेश होता. यानंतर पोलीस प्रशासनाने या वाहनांचा लिलाव करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर आज दिनांक 17 रोजी आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुट्टे त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक बसवंते, मंडळ अधिकारी शिल्पा सरकटे, तलाठी एकनाथ कदम, जमादार शिवाजी पवार, राजेश घोंगडे, शेख अन्सा, गजानन सरकटे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये वाहनांची लिलाव प्रक्रिया करण्यात आली. यामध्ये 15 जणांनी लिलाव प्रक्रियेत सहभाग नोंदवल्याचं पाहायला मिळालं.
पोलीस स्टेशनच्या आवारात, पोलीस स्टेशनच्या जागेमध्ये ज्या बेवारस गाड्या होत्या, एकूण 39 गाड्या होत्या, तर 39 गाड्याचा आपण आज लिलाव ठेवला होता. लिलावामध्ये जे RTO साहेबांकडून व्हॅल्युएशन केलं RTOकडून, त्यांचं 61,700 रुपये असं व्हॅल्युएशन झालं होतं. आज लिलावामध्ये बोली लावण्यात आली आणि बोलीमध्ये 2,15,000ला ह्या 39 गाड्या म्हणजे 38 मोटरसायकल आणि एक रिअर ॲटो एवढं 2,15,000मध्ये लिलाव झाले, विक्री झाल्या करण्यात आले लिलावामध्ये.
यामध्ये नांदेड येथील अब्दुल सलीम यांनी 2,18,000 रुपयांची सर्वाधिक बोली लावली होती. त्यानंतर सदरील वाहने अब्दुल सलीम यांना सोडण्यात आले. या लिलाव प्रक्रियेतून पोलीस प्रशासनाला 2,15,000 रुपयांचा महसूल मिळाला आहे. सदरील लिलाव प्रक्रिया आखाडा बाळापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आली आहे.